सुपेधर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे अवैधरित्या गावठी दारूची हातभट्टी सुरू असल्याची माहिती Ghodegaon police स्टेशनला समजताच गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी Ghodegaon police स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार व त्यांच्या पथकाने धाड टाकत सुपेधर घोडे नदीच्या कडेला असलेल्या झुडपात गावठी हातभट्टीवर कारवाई केली. तसेच कच्चे दारू बनवण्याचे रसायन नष्ट करण्यात आले आहे. या प्रकरणामध्ये महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट प्रमाणे सुपेधर येथील दोन व्यक्तींवर Ghodegaon police station येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती ए पी I Sagar Pawar यांनी दिली. सदर कारवाईमध्ये पोलीस हवालदार रवी सुरकुले, सरला सुरकुले, पोलीस कॉन्स्टेबल अनिल भोईर या पथकाने सहकार्य केले असून पुढील तपास रवी सुरकुले हे करीत आहेत. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.